नमस्कार मंडळींनो, कसे आहात सगळे? तर आज आपण पाहणार आहोत कोरफडीचे आपल्या केसांसाठी फायदे. हिरव्यागार कोरफडीच्या पानातून चिकट कोरफड जेल तयार होते. त्वचा तसेच केसांची निगा राखण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. बरेच लोक शरीराला डिटॉक्स करण्यासाठी कोरफडचे सेवन करतात. ॲलोवेरा जेल केसांवर फक्त लावले जाते, पण जर तुम्ही केस वाढवण्याचा प्रयत्न करत असाल तर ॲलोवेरा जेल म्हणजे कोरफड तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर चला मग जाणून घेऊया कोरफडीचा केसांच्या वाढीसाठी तुम्ही कसा वापर करू शकता. कोरफड केसांना लावल्यामुळे टाळूतील कोंडा दूर होतो आणि डोक्याला येणारी खाज सुटण्यापासूनही आराम मिळतो. कोरफडमध्ये vitamin A, vitamin C, vitamin E आणि B20 आढळतात, जे केस वाढवण्यासाठी काम करतात. कोरफडीमुळे केसांनाही पुरेसा ओलावा मिळतो. कोरफडीच्या सर्वात सोप्या वापरासाठी कोरफडीचे पान तोडून त्याचे लांबीच्या दिशेने कापून टाका. ते पान थेट डोक्याला चोळायला सुरुवात करा. कोरफडीचा लगदा एका वाडग्यात काढून केसांना हाताने देखील तुम्ही हे मिश्रण लावू शकता. हेअर मास्क बनवण्यासाठी एका वाडग्यात मध किंवा अंड्याचा पांढरा भाग, मेथीदाणे आणि जोजोबा तेल मिसळून कोरफडीचा पल्प किंवा कोरफडीचे जेल मिसळा. हे मिश्रण केसांना लावा आणि साधारण अर्धा ते 1 तास ठेवा. यानंतर कोणत्याही शॅम्पूने धुवा. केस वाढण्यासाठी कोरफड आणि आले वापरून हेअर टोनर बनवता येते. आल्याचे औषधी गुणधर्मामुळे केस वाढण्यास मदत होते. यात दाहक विरोधी गुणधर्म आहेत जे केसांच्या वाढीस मदत करतात. हे टोनर बनवण्यासाठी अर्धा कप ताज्या कोरफडीमध्ये 1/4 कप आल्याचा रस मिसळा आणि ब्लेंडरमध्ये बारीक करा. कोणत्याही स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि हे टोनर केसांवर शिंपडा आणि 20 मिनिटांनी केस धुवा. आवळा केसांसाठी किती फायदेशीर आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. केस निरोगी ठेवण्यासाठी आणि केस लांब, दाट आणि सुंदर बनवण्यासाठी आवळ्याचा वापर केला जाऊ शकतो. आवळा लावण्यासाठी एका भांड्यात ॲलोवेरा जेल घ्या आणि त्यात आवळ्याचा रस लावा. 15 ते 20 मिनिटे केसांवर ठेवल्यानंतर आपले डोके धुवा. काही दिवसांच्या वापरानंतर त्याचा परिणाम दिसून येईल. आता केसांना कोरफड लावण्याची योग्य पद्धत म्हणजे कशी, तर कोरफड नेहमी सुक्या केसांना लावायला हवं. ओल्या केसांना लावल्यानं पाण्यासह ते कोरफड जेल पण सुकतं, म्हणून ॲलोवेरा जेल लावताना केस कोरडेच हवेत.
एका वाटीत ॲलोवेरा जेल घेऊन बोटांच्या साहाय्यानं केसांच्या मुळांना आणि लांबीवर लावा. अर्ध्या तासांसाठी हे जेल तसेच ठेवा. अर्ध्या तासानं केस शॅम्पूने धुवा. कोरफडीचे जेल आठवड्यातून दोनदा केसांना लावता येते. हे उत्कृष्ट कंडिशनिंग आणि स्मूथनिंगचे कार्य करते. हे लावल्याने नेहमी सौम्य शॅम्पू वापरा. तुम्ही ॲलोवेरा जेल ह्या इतर गोष्टींसोबत मिसळूनही लावू शकता. तुम्ही त्यात खोबरेल तेल किंवा बदामाचे तेल टाकून केसांना लावू शकता. त्यामुळे तुमच्या केसांना पूर्ण पोषण मिळेल आणि केसांचा कोरडेपणाही निघून जाईल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ॲलोवेरा जेल ग्रीन टीमध्ये मिसळून केसांना लावू शकता. यामुळे तुमचे केस चमकदार आणि दाट होतील आणि त्यांची चमक दिसून येईल. ॲलोवेरा जेलचा वापर केसांशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी केला जातो. कोरफड तुमच्या केसांना मुळापासून मजबूत करण्याचे काम करते. याच्या वापराने केस मजबूत, चमकदार आणि लांब होतात. कोरफडीची वनस्पती अनेक औषधी गुणधर्म आणि घटकांनी समृद्ध आहे, ज्यामुळे त्वचा आणि केसांशी संबंधित अनेक समस्या कमी होतील. हे जेल केसांच्या वाढीसाठी सर्वोत्तम उपाय ठरू शकते. केसांच्या चांगल्या वाढीसाठी कोरफडीचा थेट वापरही करता येतो. तुम्हाला फक्त कोरफडीचे ताजे पान घ्यायचे आहे आणि ते मधोमध कापायचे आहे. आता पानाचा आतील भाग म्हणजे जेल तुमच्या केसांवर आणि टाळूंवर लावावे लागेल. सगळ्यात बेस्ट आहे तो कोरफड आणि दही यांचा हेअर पॅक. तर यासाठी आपल्याला कोरफड आणि दही 2 ते 4 चमचे लागेल. आता हा मास्क बनवायचा कसा? तर कोरफड आणि दही हे हेअर मास्क बनवण्यासाठी आधी एका वाटीत घ्या. मग कोरफडीच्या पानातून ताजे जेल काढून त्यात टाका. त्यानंतर त्यात साधारण 2 ते 4 चमचे दही घालावे. मग आपण या दोन्ही गोष्टी नीट मिक्स करा. आता तुमचा कोरफड दही हेअर मास्क तयार आहे. तर कोरफड आणि दही ह्यांचा हेअर मास्क कसा लावायचा? कोरफड दही हे हेअर मास्क घ्यायचं आणि टाळूपासून केसांच्या लांबीपर्यंत चांगले लावायचे. त्यानंतर तुम्ही हा मास्क केसांमध्ये सुमारे 15 ते 20 मिनटं ठेवू शकता. यानंतर एक सौम्य शॅम्पू किंवा कंडिशनरच्या मदतीने केस धुवायचे. मग तुम्हाला दिसेल की तुमचे केस कोरडे झाल्यानंतर मऊ आणि चमकदार झाले आहेत. केसातील रुक्षपणा घालवण्यासाठी आपण पार्लरमध्ये जाऊन हेअर ट्रीटमेंट घेण्याशिवाय पर्याय दिसत नाही. पण हेअर ट्रीटमेंटमुळे केस तात्पुरते मऊ मुलायम होत असले तरी त्यांचे केसावर दीर्घकालीन वाईट परिणाम होतात, केस खराब होतात. म्हणूनच आपण अशा हेअर ट्रीटमेंटला घरगुती उपायांचा पर्याय सहज देता येतो. केसांचा कोरडेपणा कमी करण्यासाठी कोरफड गर आणि खोबऱ्याच्या तेलाचा एकत्रित हेअर मास्क तयार करता येतो. या हेअर मास्कने केवळ मऊ मुलायमच होत नाही तर केसांना आणखी 6 फायदे होतात. तर हा मास्क कसा बनवायचा? कोरफड आणि खोबऱ्याच्या तेलाचा हेअर मास्क तयार करण्यासाठी आधी कोरफडाची पाती घ्यावी, त्यातून गर काढावा. हा गर एका वाटीत घ्यावा, यात खोबऱ्याचं तेल घालावं. हा हेअर मास्क अधिक प्रभावी होण्यासाठी ई जीवनसत्वाची कॅप्सूल फोडून घालावी. या तिन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यांचा लेप केसांना लावावा. केवळ केसांनाच नाही तर केसांच्या मुळांशीही हा लेप लावणं आवश्यक आहे. केसांना हा लेप लावल्यानंतर 40 मिनिटांनी केस साध्या पाण्यानं स्वच्छ धुवावेत. आठवड्यातून किंवा किमान 2 वेळा हा लेप केसांना लावल्यास एक नाही तर अनेक फायदे होतात. तर ह्या हेअर मास्कचे फायदे असे आहेत. कोरफडीच्या गरामध्ये अ, ब आणि क जीवनसत्व असतात. हा हेअर पॅक लावल्याने केसांना पोषण मिळतं. तर हे होते कोरफडींचे आपल्या केसांसाठी होणारे फायदे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हे घरगुती उपाय केसांसाठी एकदा का होईना ट्राय करून बघा. धन्यवाद.